नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये निवडणुकीची रणधुमाळी सुरू असून प्रचार शिगेला पोहोचला आहे. महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या प्रचारार्थ राहुरी तालुक्यातल्या मानोरी येथे कार्यकर्त्यांनी प्रचारामध्ये आघाडी घेतली आहे. राहुरी तालुक्यातील पूर्व भागातील वळण परिसरात सकाळपासून कार्यकर्त्यांनी होम टू होम पिंजून काढलं असून प्रत्येक मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला जातोय. युतीचे उमेदवार सुजय विखे पाटलांनी या परिसरात प्रचारात आघाडी घेतल्याचं दिसून येत असून केंद्रासह राज्यातील योजना लोकांना समजावून सांगून मोदींच्या नेतृत्वात उभे असलेले डॉक्टर सुजय विखे पाटील यांनाच मतदान करण्याचं आवाहन कार्यकर्त्यांनी केलं आहे. याप्रसंगी ॲडव्होकेट राजसाहेब देवडे, उत्तमराव आढाव, सरपंच बापूसाहेब वाघ, उत्तमराव खुळे, शिवाजी थोरात, नानासाहेब आढाव, आशिष बिडगर, अण्णासाहेब तोडमल, शामराव आढाव, साहेबराव तोडमल, आदिनाथ गुंजाळ, बाबूलाल पठाण, पोपट थोरात, सुदाम शेळके, नितीन आढाव, रामचंद्र तनपुरे, पंढरीनाथ चोथे, अशोक वाघचौरे, निलेश पोटे, गणप्रमुख मयूर धसाळ, भिकाजी राऊत आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते.
आतापर्यंत दादांनी बरेचसे कामं केले आणि आमच्या समाजासाठी बी काही कामं केले. तुमचे कामं तिने लोकांनी जनतेपर्यंत नेलेले नाही, म्हणून लोक त्याचा गैरप्रचार करतात. आमच्या समाजात जी काही गोष्टी या तिने बरंच भरपूर केलेलं आहे आणि करणार बी आहे, परंतु आमच्या समाजात गैरस्फोट लोकांनी बाकीच्यांनी केलेला आहे, तेवढा जो होऊ नये याची काळजी आम्ही घेणार आहे. स्वतः आमची बैठकी घेणार आहे, आम्ही साऱ्याची बैठक घेऊन आम्ही सांगणार आहे की दादा काय काम आहे, कसं काम आहे, काय करू राहिले. वेळ घालायच्या माध्यमातून जवळजवळ आमच्या गावात 50% लोक तिथं ॲडमिट होते आणि ते लोकसुद्धा बिगर पैसे सोडून दिले.
भारतीय जनता पक्षाचे व मित्र पक्षाचे अधिकृत उमेदवार आमचे नेते आदरणीय खासदार सुजयदादा विखे पाटील येत्या 13 मेला नगर दक्षिणच्या निवडणुकीसाठी ते उभे आहेत. त्यांच्या प्रचारार्थ गावामध्ये प्रचार फेरी करत असताना अगदी आरोग्याच्या बाबतीमध्ये आत्ताच दादांनी सांगितल्याप्रमाणे आरोग्याच्या बाबतीमध्ये या गावाची खूप काळजी घेतलेली आहे. कोरोनाचा असेल, त्यानंतर अपंग जे आहेत किंवा जे निराधार आहेत त्यांना आरोग्याच्या सगळ्या सुविधा त्यांनी या ठिकाणी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. आणि सगळ्यांची उत्स्फूर्त प्रतिक्रिया की दादा जिल्ह्यासाठी निधी खेचून आणतात, मोठमोठ्या योजना ते राबवतात, त्यामुळे सर्वसामान्यांना आधार असणारे नेतृत्व हेच येत्या 13 मेच्या निवडणुकीमध्ये सगळ्यांचा एकमुखी त्यांना पाठिंबा आहे, हे आजच्या फेरीवरून सर्व लक्षात आलेलं आहे.
जिल्हा अहिल्यानगर दक्षिण मतदारसंघाचे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार माननीय खासदार सुजयदादा विखे पाटील यांचा आज आम्ही मानोरे गावामध्ये रेणुका भगवती देवस्थानाला नारळ फोडून गावामध्ये प्रचाराला सुरुवात केलेली आहे. आणि सुजयदादाचा 5 वर्षाचा कारभार पाहता त्यांनी जवळजवळ नगर जिल्ह्याचा एकदम कायापालट करून टाकलेला आहे. त्यामुळं खरंच सुजयदादाला पुन्हा एकदा प्रचंड मतांनी निवडून देण्यासाठी आम्ही आपल्या मानोरी गावातील सर्व ग्रामस्थ, सोसायटीचे ग्रामपंचायतचे सरपंच, सोसायटीचे सदस्य मोठ्या संख्येने गावामध्ये आपल्या मतदारांची गाठीभेटी घेऊन सुजयदादांनी केंद्रामध्ये व आपल्या नगर जिल्ह्यामध्ये केंद्राच्या योजना ह्या घरापर्यंत तळागाळापर्यंत पोहोचवलेल्या आहेत. कारण आज आपल्या पंतप्रधानांनी आपल्या भारत देशाचं जे 10 वर्षामध्ये केलेले कामं आणि त्यांनी नियोजन केल्याप्रमाणे आज सुजयदादांनी ह्या नगर जिल्ह्यामध्ये त्यांच्या मतदारसंघामध्ये अपंगांचे जे साहित्य ते केंद्रामध्ये जे एक नंबरचं काम त्यांनी केलं आणि त्याचप्रमाणे नगरला उड्डाण पूल असो किंवा कोरोनाच्या काळामध्ये या वेळात घाटामध्ये असंख्य रुग्ण त्या ठिकाणी बरे होऊन परत गेलेले. त्याचप्रमाणे आपल्या नगर जिल्ह्याचे जे अनाथ असे कुटुंब झाले होते, ज्यांनी आत्महत्या केले, ज्याला निराधार जे असे कुटुंब होते ते 1200 लोक त्यांनी दत्तक घेतले. त्यांच्या शिक्षणाची व्यवस्था, घरादाराची व्यवस्था व सर्व्हिसला लावून देण्याची व्यवस्था सुद्धा सुजयदादांनी केलेली आहे. परंतु त्याचे कुठल्याही प्रकारे जाहिरात नसून ते फक्त लोकांचे कामं करण्यामध्ये तत्पर आहेत. अशा नेत्यांना आपण मोठ्या संख्येने निवडून द्यायचं आहे. अशा प्रकारचं मी आपला म्हणजे दोन शब्द बोलतो आणि माझा शब्द.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.